समाजाचा सोयीस्कर समज आहे की कमी मेहनतीत जास्त पैसा मिळाला पाहिजे. मग तो मिळेल कसा? नोकरी चांगली की Business चांगला? मग यामध्ये मग शॉप चांगलं का छोटीशी कंपनी, एखादं स्टार्टअप केलेलं चांगलं का गव्हर्नमेंट Job चांगला? हं? या कन्फ्युजनमध्ये स्टुडंट असेल किंवा अं, बरीचशी कॅटेगरी विचार करता करता काय करायचं, हं? नोकरी चांगली की Business चांगला, नेमकं काय करू, तर जाणून घेऊ. मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बिझनेसचे काही त्रुटी आणि नोकरीचे काय त्रुटी आहे, नोकरी श्रेष्ठ का Business श्रेष्ठ, हं? का नोकरी मी करतोय नोकरी सोडून Business करायचा. आजची जी सगळी धडपड चाललेली आहे ही चाललेली आहे पैसा कमवायचा. पण कमवायचा कसा? आज नव्वद टक्के पॉप्युलेशन जर बघितलं तर हे पॉप्युलेशन नोकरीच्या मागे पळत आहे. हं? नोकरी चांगली मिळेल कशी? आज जर बघितलं तर एक नव्हे तर नव्वद टक्के लोक हे नोकरीच्या मागं लागलेले आहे. नोकरी सु मिळाली चांगली तर जीवन सुखी. हं? आज U P S C, M P S C देण्याच्या मागे बरीचशी कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये किती सिलेक्शन होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अमुक नातेवाईकाचा मुलगा हे करतोय मग मी पण तेच करायला पाहिजे, माझा दोस्त इंजिनिअरिंग गेलाय मी इंजिनिअरिंग करायला पाहिजे. आज इंजिनिअरिंगची कॅटेगरी जर मागं बघितली हे दोन पाच वर्षामध्ये तर इतक्या प्रमाणात इंजिनिअरिंगचे लोक म्हणजे स्टुडंट इंजिनिअरिंगच्या पाठीमागं गेले, आज पाच दहा हजारावरती नोकरी करण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली. मग नोकरीचं स्वातंत्र्य आहे की बिझनेसचं स्वातंत्र्य आहे? पैसा कुठं जास्त मिळेल? पैसा हा सिक्युरिटी आहे, बिझनेसमध्ये अशी सिक्युरिटी नाही आहे. आज जर बघितलं आपल्या देशामध्ये तर पंच्याण्णव टक्के लोकांकडे पाच टक्के पैसा आहे देशातला, आणि पाच टक्के लोकांकडे बघितलं तर पंच्याण्णव टक्के पैसा पाच टक्के, म्हणजे पंच्याण्णव टक्के ही कॅटेगरी मध्यमवर्गीय, गरीब मध्यमवर्गीय आणि टॉप पाच टक्के कॅटेगरी जर बघितली तर सगळ्यात श्रीमंत आपल्या देशामध्ये. म्हणजे पाच टक्के लोक काय करतात तर हे लोक Business करतात. मग कोणी झिरोपासून स्टार्ट केलेलं असेल, कोणाची फॅमिली पहिल्यापासून श्रीमंत असेल, तर Business करायचं म्हणजे स्वतःचं भांडवल हवं. छोट्या का प्रमाणात होईना तुम्ही एक स्टार्टअप जर केलं आणि हे स्टार्टअप जर तुम्ही हजार दिवसापर्यंत हळूहळू हळूहळू जर घेऊन गेला तर शंभर टक्के तुम्ही किती नोकरीत कमवत असाल, पन्नास हजार, एक लाख, पण बिझनेसमधून त्याच्या दहापट पैसे तुम्ही कमवू शकता. कारण हजार दिवसाचा बिझनेसचा स्वतःचा एक्सपिरियन्स बनायचं का नोकरी देणारं बनायचं ही चॉईस आपली आहे. धंद्यात शंभर टक्के अडचणी येईल, वर्षभर सो खर्चाने धंदा तुम्हाला सांभाळावा लागेल. पुढं जाऊन हळूहळू स्टेप बाय थोडा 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 नफा कमावता कमावता हजार दिवसापर्यंत म्हणजे तीन वर्षापर्यंत धंदा घेऊन जाण्याची तुमची तयारी असेल तर धंदा तुम्हाला लाईफ टाईम सोबत घेऊन जाईल. हं? नोकरीमध्ये सिक्युरिटी आहे, बरोबर आहे की नाही? धंद्यामध्ये फेल्युअर आहे, पण फेल्युअर घेतल्याशिवाय, तोटा झाल्याशिवाय अनुभव येत नाही. अनुभवाच्या बळावरती तुम्ही धंदा वाढीस नेणार नाही. कुठलाही धंदा असू द्या, छोटा असू द्या, मोठा असू द्या, पण तात्काळ पैसा पाहिजे असेल आणि तुम्ही तात्काळ पैशासाठी जर धंद्यात येत असेल तर ही कल्पना चुकीची आहे. धंदा स्टेबल व्हायला, नेटवर्क बिल्ड व्हायला खूप दिवस लागतात. तो कासवाच्या गतीने होत असतो, step by step, step by step. McDonald अठ्ठावन्नव्या वर्षी धंद्यात सक्सेस झाले. विचार करा आपली ताकद किती आहे. आणि खूप जर करोडोमध्ये पैसा तुम्हाला कमवायचा असेल तर धंदा कुठलाही करा, पण त्या धंद्याला योग्यरित्या डायरेक्शनला घेऊन जायचं असेल, मोठ्या प्रमाणात बिल्ड करायचं असेल तर शंभर टक्के होतो. फक्त तेवढं नॉलेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या धंद्यातील मेंटोरिंग कोणाकडून तरी घेणं गरजेचं आहे. शंभर टक्के तुम्ही करोडोमध्ये धंदा घेऊन जाऊ शकता, पण नोकरीत ते शक्य नाही. तुम्ही जर आज पंधरा, दहा, वीस, पंचवीस, पन्नास हजाराची नोकरी करत असेल तर ती दुप्पटमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. प्रमोशन झालं तर त्याच्या डबल जाऊ घेऊन जाऊ शकता. पण धंद्याचं गणित असं आहे की धंदा हा कुठपर्यंत तुम्हाला घेऊन जाऊ शकतो तो त्याला लिमिट नाही, कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो. पण तुम्ही त्या मानसिकतेने धंदा केला पाहिजे. धंद्यात स्ट्रगल हे करावं लागतं. जशी नोकरीमध्ये मंथली पेमेंट येते, तारीख आली, महिना भरला, पेमेंट येणार, पण लिमिट आहे त्याला. तसं धंद्याला लिमिट नाही, तुम्ही अनलिमिटेड धंदा करू शकता. जसं जिओ आहे, आज छोट्या प्रमाणात सुरू झालं, हळूहळू करता करता पूर्ण देश व्यापून टाकला आहे. तेरा कंपन्या ह्या धंद्यात होत्या, आज तीनच कंपन्या शिल्लक राहिल्या आहेत.
का भाऊ? जर खरोखर आपलं स्वप्न असेल तर धंद्यातून म्हणजे जीवनामध्ये खूप पैसा कमवायचा आहे आणि कोणाची गुलामी जर करायची नसेल तर धंदा कधी बी श्रेष्ठ आहे. फक्त तुमच्याकडं ते करण्याचं स्किल सेट पाहिजे, माइंडसेट तुमचा पाहिजे. आज आपल्या देशाचे रतन टाटा जर बघितलं तर ते एक बिझनेसमन नाही तर इंडस्ट्रियलिस्ट त्यांना म्हटलं जातं. ते पैसा कमवण्यासाठी Business नाही करत, नाही तर एवढा पैसा त्यांनी देशासाठी दिला नसता, दान केला नसता. म्हणजे विचार करा, आज धंद्यासाठी फंडिंग देणाऱ्या भरपूर साऱ्या बँका आहे आणि भरपूर साऱ्या कंपन्या पण आहे. पण तुमचा प्रोजेक्ट काय आहे या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला फंडिंग मिळतं. आणि बिझनेसमध्ये जे स्वातंत्र्य आहे ते नोकरीत नाही. नोकर होणं म्हणजे कोणाचं तरी गुलामी करणं. मग तुमची ड्युटी सकाळी सात ते सात असेल तर ती तुम्हाला करावंच लागेल. वीकली सुट्टी ही मिळणार, बाकी सहा दिवस तुम्हाला हे जे काही टायमिंग असेल आठ घंटे, दहा घंटे, बारा घंटे ड्युटीचं, हे तुम्हाला शंभर टक्के फॉलो करावंच लागेल, तरच पैसा मिळेल. कितीही इमर्जन्सी असेल, तब्येत थोडीशी खराब जरी असेल तर ते चालणार नाही. पण धंद्याला जर तुम्ही चांगल्या पद्धतीने डायरेक्शन दिलं, स्टाफ, सगळ्या गोष्टी योग्य डायरेक्शननं तुम्ही जाऊ शकता. आणि आज ऑनलाईन ॲटोमेशन, ॲटोमोडपर जर धंदा केला तर तुम्हाला स्वतः क करायची गरजच नाही, लक्षात घ्या. पण सुरुवातीचे हजार दिवस तुम्हाला चोवीस घंटे धंद्यात इन्व्हॉल्व व्हावं लागेल, तेव्हा तुमचा धंदा चांगल्या पद्धतीनं बिल्ड होता येईल. आणि धंदा करायचाच असेल मित्रांनो तर धंद्याची सुरुवात ही पंचवीस ते पस्तीस या वयातच करा, कारण तुमच्याकडे त्या प्रमाणात एनर्जी असेल, माइंडसेट असेल आणि शिकण्याची मानसिकता जर तुमची असेल, तुम्हाला व्यवसायात यशस्वी होण्यासाठी कोणी रोखू शकत नाही. फक्त जिगर पाहिजे, धंदा करायचा, धंद्यात पडा. अपयश पचवायची तयारी जर असेल, अपयश किती येऊ द्या, पचवायची तयारी असेल तर अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि नक्कीच तुम्हाला यश हे मिळेल. फेल्युअर, तोटा हे सगळ्या गोष्टी आज कुठलीही इंडस्ट्री असू द्या आणि कुठलाही Business असू द्या, शंभर टक्के त्या व्यक्तीच्या जीवनात फेल्युअर आलेलं आहे. पण खंबीरपणे उभे राहिले, मानसिकता आणि स्वतःचा जिगरा सोबत घेऊन त्यांनी धंद्याला सक्सेस आणलं, मिळवलं आणि करोडोमध्ये आज पैसा कमवत आहे. नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.